एखाद्या सरकारचा कॉन्फिडन्स हलल्याची जी काही लक्षणं असतात किंवा त्या सरकारचं नेतृत्व करणाऱ्या नेत्याच्या मनामध्ये इनसिक्युरिटी किंवा असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्याचे जे काही संकेत असतात ते सगळे मोदी सरकारच्या बद्दल गेल्या काही दिवसांपासून दिसू लागलेले आहेत. आता हा राहुल गांधींच्या मतचोरीच्या आरोपाचा परिणाम आहे का आपल्याला माहिती नाहीये, पण गेल्या काही दिवसांपासून बघा तुम्ही, ज्येष्ठ पत्रकारांच्या वरती FIR दाखल करण्याचा सपाटा भाजपच्या मुख्यमंत्र्यांनी लावलेला आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन SSCच्या विरोधात राजधानी दिल्लीमध्ये जे विद्यार्थी आंदोलन करत होते शांततापूर्ण मार्गानं, अचानकपणे अमित शहांचे पोलीस रात्रीमध्ये त्यांच्यावरती लाठीमार करतायत. आणि तिसरी गोष्ट आहे, ज्या उद्योगपतींच्या जोरावरती हे सरकार निवडून आलं असं म्हटलं जातं, त्याच दोन उद्योगपतींमध्ये शीतयुद्ध तयार झाल्याच्या चर्चा, कुजबूज आणि अफवांना जोर आलेला आहे. आता यातलं जे FIRचं प्रकरण आहे ते तर इतकं गंभीर आहे. आसामचे मुख्यमंत्री आहेत हेमंत बिश्व शर्मा, त्यांचा मोदी सरकारच्या विरोधात जे जे कोणी बोलेल त्या पत्रकारांच्या विरोधात बहुधा खूपच जास्त राग दिसतोय. आसाममध्ये आता विधानसभेची निवडणूक पण होऊ घातलेली आहे, पण हे हेमंत बिश्व शर्मा कधीकाळी काँग्रेसमध्ये होते आणि आता इतके भाजपाळलेले आहेत की त्यांना उठता बसता जो कोणी विरोधात बोलेल त्याच्यावरती देशद्रोहाचं कलम लावण्याची घाई झालेली आहे. सिद्धार्थ वरदराजन आणि करण थापर हे द वायरशी निगडीत असलेले ज्येष्ठ पत्रकार आहेत. करण थापर यांचं नाव तर तुम्हाला माहिती असेल. पंतप्रधान मोदी जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा बहुधा मोदींचा हा शेवटचा इंटरव्ह्यू असेल की ज्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांना खरेखुरे प्रश्न विचारले गेलेले होते आणि असे खरेखुरे प्रश्न विचारल्यानंतर त्यांची काय अवस्था होते हे करण थापर यांच्या त्या इंटरव्ह्यूमध्ये आपण बघितलेलं होतं, ज्यावेळी दोनच प्रश्नानंतर अचानकपणे घशाला कोरड पडल्यामुळं पाण्याचा ग्लास उचलत दोस्ती बने रहे असं म्हणत मोदींनी तो इंटरव्ह्यू अर्धवट सोडलेला होता. त्या करण थापर आणि सिद्धार्थ वरदराजन जे आधी द हिंदूचे संपादक होते आणि आता the wire हे वेब पोर्टल चालवतात, त्यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात आलेली आहे. आता या FIRबद्दल खूप म्हणजे गंभीर गोष्टी आहेत. एकतर 28 जूनला इंडोनेशियामध्ये जे आपल्या लष्करी अधिकाऱ्यानं केलेलं वक्तव्य आहे, जे एका सेमिनारमध्ये केलेलं होतं, त्या वक्तव्याच्या आधारे द वायरनं छापलेली एक बातमी होती की ज्याच्यामध्ये भारतीय हवाई दलाच्या फायटर जेटचं नुकसान झालेलं आहे का हा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता.
त्याच्यात गंमत हे आहे की हे द वायरचं इन्व्हेस्टिगेशन नाही आहे. ही गोष्ट द वायरनं म्हटलेली नाही आहे, ती एका लष्करी अधिकाऱ्यानं म्हटलेली आहे. बरं, ती बातमी काही केवळ द वायरनं छापलेली होती का? तसंही नाही. सगळ्या माध्यमांनी ही बातमी छापलेली होती. द वायरच्या त्या बातमीमध्ये केवळ एकतर्फी बातमी होती का? तर नाही. त्या सगळ्या मुद्द्याबद्दल भारतीय दूतावासाचा काय रिप्लाय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, हे पण त्या बातमीमध्ये छापलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका लष्करी अधिकाऱ्याच्या वक्तव्याचा त्याच्यामध्ये हवाला होता. पण तरीसुद्धा या बातमीच्या आधारे आसाममध्ये एक FIR दाखल होते आणि त्याच्यानंतर हेमंत बिश्व शर्मा त्याची तातडीनं दखल करत यांच्यावरती अटकेची कारवाई करायला निघतात. आता त्याच्यातली दुसरी गंभीर बाब पुढं आहे. जेव्हा हा गुन्हा दाखल झालेला आहे तो दाखल झाला आहे 152 BNSच्या कलमाच्या अंतर्गत. आपल्याला असं सांगितलं जात होतं की इंडियन पिनल कोड जाऊन जेव्हा BNS आलेला आहे तेव्हा देशद्रोहाचं कलम रद्द करण्यात आलेलं आहे, कारण सुप्रीम कोर्टानं सुद्धा 2022मध्ये तसा आदेश दिलेला होता की इंग्रजांच्या काळामधल्या या देशद्रोहाच्या कलमाचा आता उपयोग राहिलेला नाहीये आणि ते कलम लोकशाहीवरती विश्वास असलेल्या सरकारमध्ये असू नये. पण ते पूर्वीचं 124 अ कलम जे आहे इंडियन पिनल कोडमधलं ते बदलून आता 152 झालंय आणि त्याच कलमाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न आसामचे पोलीस करतायत. 12 ऑगस्ट तारीख लक्षात ठेवा. 12 ऑगस्टला जेव्हा सिद्धार्थ वरदराजन आणि करण थापर यांनी सुप्रीम कोर्टामध्ये या कारवाईच्या विरोधात याचिका दाखल केली तेव्हा त्यांना कोर्टानं दिलासा दिला आणि सांगितलं की आसाम पोलिसांनी त्यांच्या विरोधात कुठलंही पुढचं पाऊल उचलू नये जोपर्यंत ते या संपूर्ण तपासामध्ये सहकार्य करतायत चौकशीला तोपर्यंत, आणि त्यांना अटकेपासून दिलासा दिला. ज्या दिवशी 12 ऑगस्टला हा निर्णय आला त्याच दिवशी म्हणजे सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना आसामचे पोलीस किंवा आसाम सरकार काय करतंय तर याच सिद्धार्थ वरदराजन, याच करण थापर, याच द वायरच्या विरोधात आधी 9 मे 2025 मध्ये जी एक FIR दाखल करण्यात आलेली होती ती FIR ते उचलतात आणि त्या अंतर्गत अचानकपणे पुन्हा नवी नोटीस द्यायचा प्रयत्न करतात. म्हणजे बघा की सुप्रीम कोर्टानं आपल्याला फटकारलेलं आहे, सुप्रीम कोर्टानं आपल्याला सांगितलेलं आहे की यांच्या विरोधात कुठली कारवाई करू नका, तर या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवत पुन्हा ही हिंमत दाखवायचा प्रयत्न हे पोलीस करतायत. पण अर्थात त्याच्या विरोधात पुन्हा 22 ऑगस्टला त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितली आणि त्याच्यानंतर आसाम पोलिसांना कुठल्याही पद्धतीनं सिद्धार्थ वरदराजन आणि द वायरचे करण थापर यांना अटक करता येणार नाही हे सुप्रीम कोर्टानं त्यांना बजावलं आणि आता 15 सप्टेंबर ही या सगळ्या प्रकरणातली पुढची तारीख जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. आता प्रश्न हा आहे की द वायरच्या पाठीमागं भाजपचे मुख्यमंत्री हेमंत बिश्व शर्मा हे इतके का लागलेले आहेत? फक्त the wire नाहीये, अभिसार शर्मा नाव तुम्ही ऐकलं असेल, हिंदीतले पत्रकार आहेत. याच्या आधी त्यांनी NDTV, ABP न्यूजमध्ये काम केलेलं होतं आणि गेल्या काही दिवसांपासून ते स्वतःचा प्लॅटफॉर्म चालवत आहेत, यूट्यूब चॅनल चालवत आहेत. आसाममध्येच एका सुनावणीच्या दरम्यान तिथल्या हायकोर्टाचे न्यायमूर्ती सरकारला प्रश्न विचारतात की 3000 बिघा जमीन तुम्ही एका उद्योगपतींना, एका प्रायव्हेट कंपनीला कशी काय देऊ शकता एका जिल्ह्याची, की जो जिल्हा केंद्र सरकारच्या अनुसूचित कायद्याच्या अंतर्गत विशेष जिल्हा म्हणून नोंद आहे आणि इतकी मोठी जमीन. तर सुरुवातीला अनेकांचाच असा समज झाला की बहुधा ती प्रायव्हेट कंपनी म्हणजे बहुधा अदानीच असणार, त्याच्याबद्दल काही लोकांनी प्रतिक्रिया पण दिल्या. पण ती कंपनी अदानी नव्हती, महाबल सिमेंट जी कोलकात्याची कंपनी आहे त्याच्याबद्दल तिथं ते न्यायाधीश बोलत होते. आणि याच न्यायाधीशांच्या त्या कमेंटवरून अभिसार शर्मांनी केलेला हा व्हिडिओ होता, ज्याच्यामध्ये त्यांनी हेमंत बिस्वा शर्मा यांचं सरकार कशा पद्धतीनं पोलरायझेशन करत आहे, हिंदू मुस्लिम यांच्यामधला द्वेष वाढवण्याचं काम एक लोकनियुक्त मुख्यमंत्री करतायत हे सांगायचा प्रयत्न केलेला होता. पण त्यांच्यावरती तातडीनं FIR दाखल झाली आणि त्यांना सुद्धा त्यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न जो आहे तो झालेला आहे. आता जेव्हा पत्रकारांच्या वरती असे FIR दाखल होतात, जेव्हा विद्यार्थ्यांना मारहाण होते, तेव्हा त्याचा एक स्पष्ट अर्थ असतो की ते सरकार घाबरलेलं असतं, त्यांना येणाऱ्या धोक्यांची किंवा जो एक जनमताचा आवाज आपल्या विरोधात उमटू लागलेला आहे हे दिसू लागतं, तेव्हा ते अशा पद्धतीनं वागत असतात. म्हणजे कालचंच उदाहरण आहे, दिल्लीतल्या रामलीला मैदानावरती स्टाफ सिलेक्शनचे जे विद्यार्थी आहेत, गेल्या काही दिवसांपासून या परीक्षांमध्ये प्रचंड अनियमितता आलेली आहे. परीक्षा वेळेवर होत नाहीये, त्याच्या ॲड्स नीट निघत नाहीयेत आणि केवळ दिल्ली नाहीये, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, झारखंड अशा अनेक राज्यातले विद्यार्थी या सगळ्या कारभारामुळं त्रस्त आहेत. ज्या काही त्रुटी या सगळ्या व्यवस्थे आहेत त्याच्या विरोधात ते सातत्यानं आंदोलन करतायत.
आणि हे आंदोलन 6 ऑगस्टला एकदा थांबलेलं होतं, पण त्याच्यानंतर पुन्हा स्टेनोग्राफर परीक्षेची जी काही गोष्ट घडली त्याच्यामध्ये सुद्धा काही चुका समोर आल्या आणि त्याच्यानंतर ती परीक्षा पुढं गेल्यानंतर पुन्हा या विद्यार्थ्यांचा असंतोष उफाळून आला आणि काल ते रामलीला मैदानावरती आंदोलन करत होते. विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे, शांततापूर्ण आंदोलन आहे, त्याच्यामध्ये खरं तर इतका त्याचा त्रागा करण्याची काही गरज नव्हती, पण पोलीस तिथं लाठीमार करायला पोहोचले आणि संध्याकाळी 5 नंतर तुम्हाला इथं थांबता येणार नाही, तुम्हाला ती परमिशन नाही आहे असं म्हणत त्यांनी विद्यार्थ्यांच्यावरती लाठीमार केला, तो देखील राजधानी दिल्लीमध्ये. त्यामुळं अशा पद्धतीनं या 2-3 घडामोडी अशा घडता आहेत की ज्याच्यातनं हे दिसतंय. आणि त्यातही बघा तुम्ही की या पत्रकारांच्या वरती ज्या FIR दाखल झालेल्या आहेत आसाममध्ये, या FIR दाखल करणारे लोक जे आहेत ते कुणी सामान्य नागरिक नाही आहेत, तर ते सगळीकडे भाजपचेच कार्यकर्ते, त्यांच्याशी संबंधित असलेले लोक आहेत. म्हणजे केवळ साध्या गोष्टींवरनं, म्हणजे द वायरच्या बातमीचा मी तुम्हाला उल्लेख केला, ती बातमी केवळ द वायरनं छापलेली पण नव्हती, बाकीच्यांनी पण छापली. पण हा एक काहीतरी जुना हिशोब काढायचा, कारण तुम्हाला माहिती आहे ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये जेव्हा सगळा मेनस्ट्रीम मीडिया एक प्रकारे सरकारला शरण गेलेला होता आणि पाकिस्तान विरोधातला हा ज्वर विनाकारण वाढवण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा काही मोजकीच माध्यमं होती की जी अशा पद्धतीनं निष्पक्षपणे बातम्या देत होती आणि त्याच्यामध्ये द वायरचा उल्लेख होता. द वायरचं वेब पोर्टल बंद पाडण्याचा सुद्धा प्रयत्न मोदी सरकारनं काही काळासाठी केलेला होता. त्यामुळं हा राग जो आहे तो जुना आहे, पण तो हा अचानक पद्धतीनं आता दिसू लागलेला आहे. आणि गंमत काय आहे, सुप्रीम कोर्टानं सांगितल्यानंतर सुद्धा त्या सरकारला शहाणपण येत नाहीये. आपल्याला सरकारनं, कोर्टानं सांगितले तर जुनी एखादी FIR काढायची आणि तरी सुद्धा त्यांना हॅरास करण्याचा प्रयत्न करायचा, हे अशा पद्धतीचं कारस्थान जे आहे ते चालू आहे आणि हे दिवसेंदिवस वाढत जाईल. कारण मतचोरीच्या आरोपांवरून पण आपण बघतोय की जे लोक संजय कुमार, अहो साधे प्राध्यापक आहेत, CSDS सारख्या संस्थेमध्ये ते काम करतायत. CSDS बद्दल जर तुम्हाला काही तुमचा आकस असेल, तुम्हाला असं वाटतंय की इतक्या सगळ्या आपण ओपिनियन पोल करणाऱ्या एजन्सीज गोळा केल्या पण तरीसुद्धा एखादीसुद्धा अशी निष्पक्ष टिकली नाही पाहिजे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काही तुम्हाला करायचं असेल तर करा. पण एक साधे प्राध्यापक ज्यांनी त्यांचं ट्विट 48 तासामध्ये डिलीट पण केलं, त्यांच्या विरोधात 2-2 FIR दाखल झालेले आहेत. आणि हे गेल्या काही दिवसांमध्ये FIRचं प्रमाण जे आहे ते सगळीकडनंच वाढलेलं आहे. मोहम्मद जुबेर सोशल मीडियावरती फॅक्ट चेकिंग करतात, त्यांच्या विरोधात FIR दाखल केली जाते. शिव अरूर, आता यांच्या बाबतीत काँग्रेसनं दाखल केलेली आहे, पण पत्रकार जेव्हा अशा पद्धतीनं थेट एखाद्या पक्षाची भूमिका घेऊ लागतात, शिव अरूर हे मतचोरीच्या आरोपांचा आणि CSDSच्या माफीचा संबंध जोडू पाहत होते, त्याच्यावरनं काँग्रेसनं त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिलेला आहे. FIR दाखल करण्याचा हा सपाटा जो आहे तो कदाचित पुढच्या काळामध्ये आणखीन वाढत जाईल. पत्रकारांचा आवाज बंद करून दुसरीकडे आणीबाणीच्या विरोधातलं सेलिब्रेशन करण्यामध्ये या सरकारला आनंद वाटतोय, पण हा दुटप्पीपणा आहे आणि या सगळ्या गोष्टींबद्दल आपण वेळीच सावध असणं सुद्धा आवश्यक आहे. आणि म्हणून या ज्या आमच्यासारख्या मुक्त पत्रकारांच्या संस्था आहेत किंवा जिथून तुम्हाला काहीतरी माहिती देण्याचा प्रयत्न केला जातोय त्या सगळ्यांच्या पाठीशी तुम्ही असणं आवश्यक आहे. आता ह्याच्यातला जो तिसरा मुद्दा आपण इंट्रोडक्शनमध्ये सांगितलेला होता, अंबानी आणि अदानी यांच्यामधलं शीतयुद्ध गेल्या काही दिवसांपासून अनिल अंबानी यांच्या ED चौकशीचा ससेमिरा जो आहे तो जोरात चालू झालेला आहे. ही खूप इंटरेस्टिंग घडामोड आहे. अदानी आणि अंबानी यांचे जे थिंक टँक्स आहेत, ज्या फाउंडेशनला ते मदत करतात, त्याच्यामध्ये सुद्धा दोन वेगवेगळी टोकं आहेत आणि त्याच्याबद्दलच्या सुद्धा काही गोष्टी गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहेत. चीन आणि अमेरिका हा सुद्धा अँगल त्याला आहे आणि त्या दृष्टीनं त्याच्याबद्दलचा एक स्वतंत्र व्हिडिओ, कारण हा खूप इंटरेस्टिंग की आणि त्याला बरेच कंगोरे पण आहेत, त्यामुळं त्याच्याबद्दल आपण स्वतंत्रपणे बोलूच. पण कुठंतरी या सगळ्या घटना हे सांगतात की मोदी सरकारचा जो कॉन्फिडन्स आहे तो या अशा घटनांमुळं थोडासा हलत चाललेला आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या सूचना आणि प्रतिक्रियांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.